महत्वाची अपडेट समोर येते. उद्यापासून पुण्यातील गणेशखिंड रस्त्यावरील वाहतुकीत बदल करण्यात येणार आहे. हिंजवडी शिवाजीनगर मेट्रो मार्गिकेवरील पाच मेट्रो स्थानकांच्या कामांमुळे हे वाहतुकीत बदल होणार आहेत. दरम्यान सर्व प्रकारची मालवाहतूक, खासगी प्रवासी बसेस यासह पीएमपीएमएल बसेसना ब्रेमेन चौकातून डावीकडे वळून वळून या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर चौकातनं जावं लागणार आहे. तर दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी वाहनांना एबीएल हाऊस इथून डावीकडे वळून रेंज हिल्स मार्गे जावं लागणार आहे. काम वेगानं पूर्ण करण्यासाठी आचार्य आनंद ऋषीजी चौक, आरबीआय कृषी महाविद्यालय, सिमला ऑफिस आणि शिवाजीनगर कोर्ट या पाच मेट्रो स्थानकांचं काम एकाच वेळी हाती घेण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय आणि त्यासाठीच उद्यापासून ब्रेमेन चौक ते सिमला ऑफिस चौक या मार्गावर ठिकठिकाणी वाहतुकीत मोठे बदल करण्यात आलेले आहेत. दरम्यान कोणकोणते मार्ग बंद आणि पर्यायी मार्ग कोणते आहेत सविस्तर बघूयात. तर सिमला ऑफिस चौक, सीओपी वसतिगृह, बर्वे चौक प्रवेश बंद असेल. याशिवाय रेंज हिल्स चौक, शिवाजीनगर, गणेशखिंड रोड प्रवेश सुद्धा बंद असेल. यासोबतच पुणे मुंबई महामार्गावरून पोल्ट्री फार्म रेंज हिल्स या ठिकाणी जाण्यास सुद्धा बंदी असेल. यासोबतच एबील हाऊस ते सिमला ऑफिस चौक हा टप्पा पूर्णपणे बंद करण्यात आला. यासोबतच विद्यापीठ चौक वाहतुकीमध्ये सुद्धा मोठा बदल आहे. तर पीएमपीएमएल ला मोठा वळसा यामुळे घालावा लागणार आहे आणि याला पर्यायी मार्ग कोणते तेही पाहूयात. सिमला ऑफिस चौकातनं संचेती रुग्णालय चौक, बर्वे चौकामार्ग आपण जाऊ शकतो. तर संचेती चौक, इंजिनिअरिंग कॉलेज चौक, आरटीओ चौक मार्गे जावं लागणार आहे. जड वाहन जे आहेत ते ब्रेमेन चौक, आंबेडकर चौक, सिम्फनी चौक न ता वाडीकडे कडे जातील. तर स्टेशन नगर रोड जाणाऱ्या वाहनांनी बोपोडी चौक ते मुंबई पुणे मार्गाचा वापर करावा असं आवाहन आहे. शिवाय हिंजवडी, सांगवी, बापट रोड जाणाऱ्यांना बाणेर विद्यापीठ चौकातनं जावं लागणार आहे.